नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सॅटर्डे संडे आहे, म्हणजे आज सॅटर्डे आहे आणि आम्ही जाणार आहोत बेल्जियमला. आणि इथे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मी अगोदर भरपूर वेळेस सांगितलेलं आहे का लक्झमबर्ग कंट्री ही फ्रान्स, जर्मनी आणि बेल्जियमच्या एकदम मधोमध आहे. तर मम्मीला म-, जर्मनी दाखवलं, मम्मीला फ्रान्स दाखवलं, फ्रान्सच्या झूला गेलो होतो आणि आता आम्ही दाखवणार आहोत मम्मीला बेल्जियम. आणि बेल्जियम दाखवल्यानंतर मग बाकीच्या ज्या कंट्रीज आहेत त्या आता नंतर तुम्हाला बघायला मिळणारच. पण आता आम्ही विचार केला बेल्जियम मधल्या दो-, दोन सिटीज आहे, खूप सुंदर सिटीज आहे, फेमस आहे, तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा आम्ही ट्रॅव्हल, ट्रॅव्हल करतो तर मी थोडीफार इन्फॉर्मेशन सुद्धा तुम्हाला देत असते आणि जास्तीत जास्त तुम्हाला मी व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेल. खूप सारे कमेंट्स आले होते का कोमल तू जास्तीत जास्त व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न कर, अ, तर ठीक आहे. पण मला असं वाटतं जेव्हा मला इन्फॉर्मेशन द्यायची असेल तर साहजिक आहे, तर मी माझा फेस तर दाखवणारच तुम्हाला, मी नुसता व्ह्यू दाखवणार आणि ते पण बघून तुम्हाला बोर होणार. मला जिथे इन्फॉर्मेशन दे-, द्यायची आहे तिथे मी ऑफकोर्स माझा फेस दाखवूनच मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. आणि आम्ही तयार झालेलो आहोत, आमचा सर्वांचा चौघांचा लुक असा आहे बघा, समर लुक आहे आम्हा सर्वांचा. मम्मी पण आज छान दिसते, छान मम्मी रेडी तयार झालेली आहे आणि परिबेला सुद्धा आहे बघा.
हे बघ माझी टॉय बॅग.
आणि मनोज पण आज एकदम मस्त दिसताय. तुमचा तुम्हाला दाखवते लुक. हा, अरे वा, एकदम एक नंबर.
हे आपण हे इडलीला घातलं होतं.
समर आणि खूप गरम होतंय.
हो ना,
आता वाजलेत नऊ, तरी पण एवढं गरम होतंय असं वाटतंय की अं, दुपारचे तीन चार वाजलेत.
हो ना, आपल्याला सातलाच निघायचं होतं पण मग ते सगळं आवरत आवरायला वगैरे वेळ झाला.
चला परिवार, तुम्ही बसा गाडीवर तोपर्यंत.
चल बसा चल.
जा. हो ना, पण ठीक आहे, आता आपल्याला जायला लागतील तीन साडेतीन तास.
हम्म, पण आपल्याला ब्रेक घ्यावाच लागणार.
मला थोडासा ब्रेक घेऊ आपण कॉफीसाठी आणि मुलांना काहीतरी खाण्यासाठी पण.
हो चालेल, हो चला.
चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला, एक किलोमीटर नंतर बेल्जियम बॉर्डर लागणार आहे आणि मी खूप वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे इथे बॉर्डर जवळच आहे, दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावर फ्रान्सची बॉर्डर, बेल्जियम बॉर्डर आणि जर्मनी बॉर्डर आहे. पण मेन सिटीमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर मग अडीच ते तीन तास लागतातच, पण आपल्याला पोहोचायला लागणार आहे ऑलमोस्ट तीन तास, तीन किंवा साडेतीन तास लागू शकता. अर्धा तास आपल्याला मध्ये थांबावं लागणार गाडी चार्ज करण्यासाठी किंवा कॉफी वगैरे जर घ्यायची असेल तर त्यासाठी. पण आजचं वेदर तुम्ही बघू शकता मस्त आहे आणि, अ, सकाळचं वातावरण बघायला नेहमी एकदम छान फ्रेश वाटतं.
आणि आता आपण आलो आहोत बेल्जियम बॉर्डरला.
नाही, आता हे आपण बेल्जियम स्टार्ट झालात, म्हणजे हे जे घर आहेत ते सर्व बेल्जियमचे.
हा हा हो, हे बेल्जियम आहे. हो ना, ते जस्ट आपण आता बॉर्डर क्रॉस केली आणि हे आता आहे बेल्जियम आणि हे जे घर आहे बेल्जियम मधली आहेत.
हो.
आम्हाला दीड तास झालेला आहे आणि माहित नाही जेव्हा पण आम्ही बेल्जियमच्या इथे जातो ना तर आम्हाला वातावरण थोडंसं असं ढगाळलेलं दिसतं नेहमी, नेहमी असतं तिथे.
हम्म, नेहमी असतं.
आणि तरी पण आज ट्वेंटी एट डिग्रीज आहे, तर म्हटलं गरम बऱ्या बऱ्यापैकी गरम होणार, पण आता आम्हाला ऑलमोस्ट दीड तास झालेला आहे तरी पण काय अजून काही कडक ऊन आलेलं नाहीये. तर बघूया आता, कारण की आम्ही काही खूप असं जॅकेट वगैरे कॅरी नाही केलं, वेदर चांगलं होतं म्हणून.
हम्म.
पण बघूया काय होतं ते. आणि आपण अगोदर घेंट सिटीला जाणार आहोत.
हो, घेंट सिटी जी आहे, आपण ह्या अगोदर दोन तीन सिटीज मध्ये गेलो आहे बेल्जियमच्या, म्हणजे ब्रसेल्सला गेलो आहे, अँटवर्पला गेलेलो आहे अं, आणि अं, अजून अं, दिनांतला गेलेलो आहे, अजून एक दोन सिटीला गेलेलो आहे.
हा हो, दिनांतला गेलोय. हो, पण जेव्हा मला असं वाटतं आपलं युट्यूब चॅनल नव्हतं, दिनांतला गेलो होतो तेव्हा युट्यूब चॅनल होतं, पण त्याच्या अगोदर आम्ही जेव्हा बेल्जियमला वेगवेगळ्या सिटीज फिरायला गेलो होतो ना तेव्हा आपलं युट्यूब चॅनल वगैरे नव्हतं.
तर पहिली जी आपली रोड रोड ट्रिप होती ती बेल्जियमचीच होती.
हो हो, दोन महिन्याची.
बेला तीन महिन्याची होती, दोन महिन्याची होती.
हो, बेला फक्त दोन महिन्याची होती आणि फर्स्ट ट्रिप होती ती आमची बेलाला घेऊन ना, बेलाला घेऊन ती आमची फर्स्ट ट्रिप होती बेल्जियमला आणि दोन महिन्याचीच होती. आणि तेव्हापासून आम्ही ट्रॅव्हल करतोय, म्हणजे एवढी सवय झालेली आहे ना परिबेलाला सगळं बघून. लहान होता तरी पण आम्ही ना खूप ट्रॅव्हल करायचो. आणि ही जी घेंट सिटी आहे ना खूप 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 सुंदर आहे, one of the best city आहे. आणि ब तुम्हाला तुम्ही जेव्हा बघणार तर तुम्हाला नक्की आवडणार. तर चला आता आमच्यासोबत तर मी तुम्हाला घेऊन जाते आणि जसं जसं पुढे जाऊ तसं तसं मी बाकीच्या गोष्टी सुद्धा शेअर करते. आम्ही ब्रसेल्स एअरपोर्ट जवळ आहोत आणि आता बावन्न मिनिटं राहिलेले आहे आम्हाला पोहोचायला. हे बघा, हे ब्रसेल्स एअरपोर्ट.
म्हणजे बावन.
आणि मध्ये काय मी व्हिडिओ शूटच केला नाही, कारण की इथून आपल्याला जायचं आहे इंडियन रेस्टॉरंटला जेवण करण्यासाठी. अगोदर आपण जेवण करणार आहोत आणि तिथून मग आपण फिरणार आहोत, कारण की जेवणाची सुद्धा वेळ झाली आणि जेवण झाल्यानंतर कसं डायजेस्ट होईल फिरू तेव्हा. आणि आम्ही ऑलरेडी रिझर्वेशन केलेलं आहे, एक रेस्टॉरंट आहे गरम मसाला, तर रेटिंग्स चांगल्या होत्या, तर मग आम्ही तिथे जाण्याचं ठरवलं. चला आता तिथेच जातो डायरेक्ट आणि काय ऑर्डर करतो ते दाखवते तुम्हाला. बेल्जियममध्ये घेंट सिटीमध्ये आम्ही पोचलो आहोत आणि आठ मिनिटंच राहिलेले आहे आम्हाला पोचायला, कारण की आम्ही डायरेक्ट आता इंडियन रेस्टॉरंटला जाणार आहोत. तर तिथला तिथला ॲड्रेस आम्ही टाकला होता, तर ते आठ मिनिटावर आहे. जेवण करू मस्त. जेवण केल्यावर कसं मस्त एनर्जी येईल आम्हाला, बाकीच्या सर्व गोष्टी बघता येईल. आणि चार साडेतीन तास लागले आम्हाला आणि कंटिन्यू साडेतीन तास फक्त मला असं वाटतं दहा मिनिटं थांबलो असेल आम्ही, दहा ते पंधरा मिनिटं कॉफी घेण्यासाठी. आणि पोचलो आहोत. जेवण केलं का थोडीशी एनर्जी येईल. तर चला आता पोचतो इंडियन रेस्टॉरंटला. ही आहे घेंट सिटी, म्हणजे आपण तर जाणार आहोत घेंट सिटी सेंटर जे फेमस आहे तिथे. हा स्ट्रीट तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि इथे बेल्जियम मध्ये सुद्धा भरपूर जण सायकलिंग करतात. म्हणजे नेदरलँड्स तर खूप जास्त फेमस आहे सायकलिंगसाठी, पण बेल्जियम मध्ये सुद्धा भरपूर जण सायकलिंग करतात.
आई बरं वाटतं का तुला?
हा बघ,
अच्छा दीदी,
रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो आहोत. ऑर्डर दिलेली आहे आम्ही आणि पापड मागवलेले आहे आणि इथे वेगवेगळे चटणी आहे, पुदिना, मँगो आणि ही टोमॅटो चटणी आहे, स्पायसी आहे त्यांनी सांगितले. जेवण येत आहे, आम्ही मस्त आता जेवण करू. आणि आता वाजलेले आहे बरोबर दीड.
गाणे चालू आहे इथे, नाईन्टी सॉन्ग
हो ना, जेवण आलेलं आहे. इथे आहे कढई पनीर, इथे आहे पालक डाळ, इथे आहे गोबी, आलू जिरा, नाही नाही गोबी नाही, आलू जिरा फक्त.
आलं
गार्लिक गार्लिक ना ना आज थोड़ा सा आप लोग ने जीरा राइस भी बना दिया हमारी तरफ से।
आणि इथे ओके thank you, हां ओके thanks.
Okay, normally white rice आता है, Please try कीजिए।
तर इथे आहे जिरा राईस पण,
और एक नान आएगा। ओके
चलेगा.
तर इथे बटर नान पण मागवलेले आहे, गार्लिक नान पण बनवले बनवलेले आहे.
प्लीज।
आणि इथे जे पापड सोबत चटणी होती ते आहे. चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलतो. जेवण झालं आमचं आणि जेवण एकदम मस्त होतं. आणि आता इथून वॉकिंग डिस्टन्सवरच आहे घेंट सिटी, म्हणजे आपण आता या घेंट सिटीमध्येच आहोत, पण जे अट्रॅक्शन आहे ते थोडं वॉकिंग डिस्टन्सवर आहे, तिथे चाललो आहोत. आम्ही रस्ता क्रॉस केला आणि रस्ता क्रॉस करून आता आम्ही सरळ चाललो आहोत. किती सु आणि तिथे आम्ही बघितलं, आम्हाला इथे यायचं होतं ना त्या अगोदर आम्ही बघितलं तर इतक्या सुंदर सुंदर बिल्डिंग्स होत्या. तुम्हाला दाखवेल पुढे गेल्यानंतर.
कॅसल आहे.
बेटा इथे या.
कॅसल येते.
हे बघ कॅसल.
हम्म आणि ह्या खूप जुन्या आहेत ना.
हो,
हे बघ किती पार्टी आहे.
आम्ही पोचलो इथे आणि या सेंटरचं नाव ग्रासले आहे आणि इथे खूप सुंदर सुंदर बिल्डिंग्स बघायला मिळतात. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे कसं गर्दी आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि खूप खूप फेमस सिटी सेंटर आहे इथलं हे. तुम्हाला दाखवते. आतापर्यंतच्या तुम्ही वेगवेगळ्या बिल्डिंग्स बघितल्या असतील आणि त्याचे डिझाईन्स पण बघितले असतील, पण इथे तुम्हाला या सिटीमध्ये एकदम वेगळ्या एकदम वेगळ्या बिल्डिंग्स बघायला मिळतील. इवन चर्च पण आहे इथे. हे बघा, पूर्ण लाईन आहे आणि गर्दी बघा आणि बोट राईड पण इथे होते.
तुम्हाला आता इथून मी व्ह्यू दाखवतो.
आम्ही आता बोट राईड करणार आहोत आणि मनोज आता तिकीट घेत आहे इथे. तिकीट घेतलेलं आहे आम्ही आणि या बोटमध्ये आम्ही बसणार आहोत.
परिबेलाला खूप इच्छा आहे बोटमध्ये बसायची, पण मागच्या आपल्या कोकणमध्ये पण राहून गेलो होतो.
हो, कोकिंगमध्ये पण राहून गेलो होतो आणि आपण वॉटर सिटी चायनाला गेलो होतो तेव्हा बसलो होतो, पण मम्मीसाठी आम्हाला बोट राईड करायची होती.
तर ही सिटी इतकी सुंदर दिसते.
खूप भारी. ऍक्च्युली ना आम्ही हे एक्सपेक्ट केलं नव्हतं. फोटोमध्ये दिसत होतं छान, पण इथे जेव्हा येतो ना तर खूप खूप भारी. चल त्या साईडला आहे जागा.
आणि ही जी राईड आहे ती फोर्टी मिनिट्सची आहे.
बोटमध्ये बसलो आम्ही, हे बघा भारी वाटतंय बोटमध्ये बसून हा व्ह्यू बघायला भारी वाटतंय ऍक्च्युली.
Gent is eigenlijk ontstaan van de samenvloeiing van twee rivieren, de rivier de Leie en de Schelde, en we verbinden nu met de Leie.
Mummy छान वाटतंय. हा, छान वाटतंय. बोटीमध्ये फिरतोय. हम्म.
Nu natuurlijk, om zo'n mooie stad als Gent te kunnen bouwen, hadden wij natuurlijk ook heel Now, some people like to call this waterlock a refuge as well.
रोज.
बोट राईड खरंच खूप मस्त होती, चाळीस मिनिटाची होती. मग मी कसं वाटलं?
खूप छान वाटलं, मस्त फिरवलं नुसत्या लोकांनी पण.
अरे मस्त होतं.
आणि एकदम आजूबाजूला ते बिल्डिंग बघा ना, किती छान आहे, छान दिसतंय.
आणि खूप एकदम सुंदर होतं.
त्यांची डिझाईन ते एकदम एकसारखी अशी वेगवेगळी, एकदम मस्त कोरीव काम केल्यासारखं वाटतंय.
आणि तुम्हाला माहित हो ना, one of the best city आहे ही. तुम्हाला माहिती आहे आता आम्ही गेन सिटीमध्ये आहोत आणि ही गेन सिटी आणि पॅरिस युरोपमधल्या सगळ्या मोठ्या सिटीज होत्या. आणि इथे तुम्हाला पाणी दिसत असेल तर सोळाशे, सतराशे आणि अठराशेमध्ये इथे पाणी असल्यामुळे कॉलरा आणि प्ले प्लेगची जी साथ आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढली. आणि इथे जे लोक राहत होते, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पॅरिस आणि ही जी गेन सिटी आहे ना, मोठी सिटीज होत्या, तर मग इथे जे राहणारे लोक आहेत त्याचं प्रमाण पण जास्त होतं. मग प्लेग आणि कॉलरा ही साथ आल्यामुळे इथले जे लोक राहणारे होते ते सगळं सोडून जात होते, दुसऱ्या आजूबाजूच्या ज्या सिटीज आहेत तिथे राहत होते. पण सोळाशे, सतराशे आणि अठराशेमध्ये या गोष्टी घडत होत्या. आणि एकोणावीसशे मधले एकोणावीसशेमध्ये इथले जे मेयर आहेत ते हुशार होते, तर त्यांनी विचार केला का लोकांना इथे कसं बोलवायचं. तर हे तुम्हाला जे जुने बिल्डिंग्स वगैरे दिसत असेल ना, तर इथे त्यांनी टेक्स्टाईल कंपनीज ओपन केल्या, म्हणजे कपड्यांच्या ज्या कंपनीज आहेत त्या ओपन केल्या, म्हणजे फॅक्टरीज, हां मिल फॅक्टरीज त्या ओपन केल्या, जेणेकरून काम शोधण्याच्या बहाण्याने लोक इथे परत येतील, त्यांना रोजगार मि रोजगार मिळणार.
फॅक्टरीज किंवा मिल.
तर मग हे जेवढे पण आहे ना तुम्हाला दिसतं ना बिल्डिंग्स, आता तर आहे ना ते रेस्टॉरंटमध्ये झालेलं आहे सगळ्या गोष्टी, पण अगोदर या फॅक्टरीज होत्या. मग हळूहळू लोक यायला लागले, रोग रोग जो आला होता तर ते पण हळूहळू सगळं निघून गेलं. आणि मग इथे अगोदरचे जे लोक गेलेले असेल तर परत आले असतील. आणि ही सिटी आम्हाला माहिती नव्हतं ॲक्च्युली इतकी छान आहे आणि एवढी गर्दी असेल आम्हाला वाटलं नव्हतं, पण खरंच खूप गर्दी आहे. आणि थोडंसं इथे बघितलं ना तर तुम्हाला आहे ना वेनिसची आठवण येईल. आम्ही बोट राईड करत होतो ना, तर असं तुम्हाला माहिती छोटंसं कनाल आहे, तर मग ते फिरत होतो ना, तर आम्हाला वेनिसचा असा सगळं अनुभव येत होता. आणि ॲक्च्युली ना खूप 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 भारी वाटलं. आणि इथली जी हिस्ट्री आहे ना ती पण बघायला मिळाली. जेव्हा आम्ही बोट राईड करत होतो तुम्हाला तुम्हाला मोठं असं दगडांचं आहे ना कॅसल दाखवलं असेल. ॲक्च्युली ते कॅसल नव्हतं, ते घर होतं. अगोदरचे जो जे लोक राहत होते ना त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन असायचं. अगोदर कसं लाकडं स्वस्त असायची आणि विटा किंवा दगडांच्या ज्या विटा आहेत त्या महाग असायच्या. तर एकमेकांमध्ये कॉम्पिटिशन असायचं का कोण सगळ्यात चांगलं घर बांधणार. तर मग कॉम्पिटिशन सुरू झालं आणि जे घर तुम्हाला मी बाजूला दाखवते तर ते घर एवढं मोठं बांधण्यात आलं. ॲक्च्युली तो शॉप करत होता.
हेच आहे ते.
हा, हेच घर आहे ते. हे बघा, हे तेच घर आहे जे शॉप केलं का इथला आहे ना सगळ्यात पैशावाला मीच आहे आणि मी पूर्ण दगडांचं हे घर बांधलेलं आहे.
हो,
आता मे बी रेस्टॉरंट आहे का काय माहिती नाही ॲक्च्युली, पण इथे हा
मला असं वाटतं व्हिजिटिंग प्लेस आहे काहीतरी ती.
आणि पण बाजूबाजूला बघा ना पूर्ण पाणी आहे. आपण तसंही त्यांना दाखवलं व्हिडिओमध्ये अगोदर,
पाणी आहे. हो, आणि आपण बघतो अगोदर आहे ना, आपण कॅसल बघतो, अगोदर राजे महाराजे राहायचे तर अशाच पद्धतीचं घर असायचं. पण त्यांनी सगळ्यांना दाखवून दिलं की मी सगळ्यात पैसेवाला आहे आणि माझं घर किती छान आहे, दगडांचं बांधलेलं आहे मी. आणि तो विनर झाला होता.
तो विनर होता. <laughs>
पण हे बघा असे घराणे खूप खूप सुंदर आहे. One of the best city आहे घेंट सिटी.
हम्म आपण थोडं इथून वॉक करू आणि थोडं अजून मला असं वाटतं इथे आपण वॉक करता करता इतकं छान बघू शकतो.
हो, खूप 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 बघू शकतो.
म्हणजे चार पाच तास आपल्या असे वॉक करण्यामध्येच निघून जातील.
हो, खूप मस्त वाटतं, बोर होणार नाही अजिबात. आणि या ज्या बिल्डिंग्स आहे ना चारशे पाचशे आणि एक बिल्डिंग आहे तर ती हजार वर्षापूर्वीची आहे. हजार का हो, पण तुम्हाला दाखवते.
आपण बघूया. हो, कुठल्या साईडला आहे ती क्रॉस करूया आता आपण जाऊया.
हो हो, ब्रिजवर ना जाऊ. चल मम्मी. सर्वांना माहिती आहे का प्रत्येक कंट्रीचं फेमस फूड असतं. जसं इटलीला it pizza खूप फेमस आहे, पास्ता खूप फेमस आहे. तसंच बेल्जियममध्ये तीन फूड खूप फेमस आहे. एक Belgian Belgian French fries, Belgium chocolates आणि बेल्जियम वॉफल्स. या तिन्ही गोष्टी हे हो, चॉकलेट्स पण आहे.
तर इथे समोर बेल्जियन चॉकलेट्स आहे, इथे वॉफल्स आहे मागे, आणि इथे पण गर्दी आहे वॉफल्ससाठी.
हो हो, तर हे तीन पदार्थ आहे ना खूप फेमस आहे. आम्ही बेल या अगोदर आम्ही आहे ना या तिन्ही तिन्ही पदार्थ खातले खाल्लेले आहे, पण परत आपण ट्राय करूया, हे की नाही?
हो,
चला
कुठं जायचं आपण? ह्या साईडला जायचं का ह्या साईडला जायचं?
बघूया ना.
ह्या साईडला दाखवू. इथे इथे खूप छान बिल्डिंग आहे ती.
चल परिवेला इकडनं.
मग त्यानंतर लागेल तर आपण आईस्क्रीम किंवा काही जे खायचं असेल ते खाऊया.
हो चालेल चालेल, चला परिवेला. आम्हाला हे आता बोटने तर आम्ही हे सगळं बघितलं, पण आम्हाला ना हे पाय पाय फिरून सगळं बघायचं होतं नाही का. इतकं मस्त वाटतं ऍक्च्युली नाही का, खूप खूप भारी वाटतंय.
ही जी समोरची बिल्डिंग आहे बघा ती सेव्हन्टीन ट्वेंटी सिक्सची आहे, म्हणजे तीनशे वर्षापूर्वीची.
हो ना. आणि मेंटेन बघा, बघून वाटणार नाही तीनशे वर्षापूर्वीचे, इथे घर तीनशे पाचशे वर्षापूर्वीचे आहे. पण हे खरंच खूप असं वेगळं आणि एकदम भारी असं एकदम मस्त आहे. थोडंसं नेदर असं वाटतं नेदरलँड्स मध्ये पण आहे, थोडं असं वाटतं वेनिस मध्ये पण आहे आपण.
हो, पण मला दोन्ही पेक्षा हे जास्त छान वाटलं.
खूप छान वाटलं. ही समोरची जी तुम्हाला बिल्डिंग दिसत आहे तर ही आठशे वर्षापूर्वीची आहे आणि इथे शेती जास्त प्रमाणात व्हायची ना, तर गहू आहे ना या ठिकाणी साठ या ठिकाणी साठवून ठेवायचे. त्याचं जे रूपांतर आहे हॉटेलमध्ये झालं आणि इथे वॉफल्स मिळतात.
Yes, house of waffles.
Yes, किती छान आहे ते. समोरचं बघा ना किती सुंदर अट्रॅक्टिव्ह वाटतं एकदम.
हे आपण बोटमधनं बघत होतो आणि हे सगळं थोडं टिल्ट झालेलं आहे, म्हणजे पुढच्या साईडला थोडं झुकलेलं आहे.
घरी नसतात ते पण.
आता आईस्क्रीम घेत आहोत आम्ही. अभि, तुला कोणता फ्लो फ्लेवर पाहिजे?
That's banana. Okay, please give strawberry. What is this? It's, uh, vanilla? And that's a melon?
त्या साईडचे तुम्हाला बिल्डिंग्स दाखवल्या तर ते रेस्टॉरंटमध्ये त्यांनी कन्वर्ट केलेलं आहे आणि या साईडच्या बिल्डिंग्स आहे तर त्यांनी स्टोअरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. मग इथे तुम्हाला वेगवेगळे ब्रँडचे बरं इथे स्टॉ स्टोर्स आहे, परत इथे कॉफी शॉप पण आहे. ते छोट्या छोट्या गोष्टी आहे, तुम्हाला दाखवेन पुढे गेलं. चल बाबू.
हो
इथे एक आहे बघा, हे स्टोर आहे, बॅग्स आहे, ट्रॅव्हल बॅग्स.
हो तुझ्याकडे. तर ह्या सर्व जुन्या बिल्डिंग्सचे त्यांनी आता ब्रँड स्टोअर्स जे आहेत ते ओपन केलेत. आता इथे जे आहे सॅमसोनाईट आणि काही बॅग्सचं स्टोअर आहे,
तिथे ज्वेलरीच आहे, त्या साईडला ज्वेलरीच आहे.
जे ज्वेलरीचं होतं.
हो,
ही समोरची बिल्डिंग बघ, त्याचं ते रेस्टॉरंटमध्ये झालेलं आहे. पण ही चांगली आयडिया आहे ना, ज्या जुन्या बिल्डिंग्स होत्या लोकांना असं वाटतं की आपण जुन्या बिल्डिंगमध्ये जेवण करतोय, काही खातोय.
मग तेच कर. हो, चांगलं. हो ना. आणि बिझनेस बिझनेस आहे ना, बिझनेस आयडिया आहे ना.
हो.
आणि टुरिस्ट प्लेस असल्यामुळे कसं बिझनेस पण होतं. ते जुनं तसंच बंद करण्यापेक्षा म्हणजे जो ओनर आहे त्याला पण फायदा आणि जो बिझनेस करतोय त्याला पण फायदा.
आणि हा जो स्ट्रीट आहे इथे ट्रॅम पण जाते.
नेदरलँड्सला असं रेल्वे ट्रॅक्स आहे ना, अशा कार्स वगैरे येतात, ट्रॅम ट्रॅम पण आहे.
हो,
किती सुंदर आहे बापरे.
इथे सी एन ए आहे, तिथे कासा आहे. आपण ज्यावेळी आलो सिटीमध्ये असं वाटलंच नव्हतं की इथे एवढे लोक असतील.
खरंच खरंच खूप लोक आहेत.
किती लोक इथे.
आपण काय करतो म्हणजे मोस्टली जे युरोपमध्ये राहतात ना, कसं असं कंट्री व्हिजिट करतात, पण त्या कंट्रीमध्ये वेगवेगळ्या पॉप्युलर सिटीज सुद्धा असतात आणि ते आपल्याला खूप कमी वेळेस व्हिजिट करायला मिळतं.
हो
तर मला असं वाटतं आता आम्हाला ऑलमोस्ट आता साडेआठ वर्षापेक्षा पण जास्त झालेले आहेत, पण आता असं वाटतं नाही आता आपण वेगवेगळ्या कंट्रीज फिरतोय, पण मग बेल्जियममध्ये किंवा जर्मनीमध्ये ही पण खूप सुंदर सिटीज आहे. म्हणजे काही सिटीज आहे तर तिथे पण गेलं पाहिजे. तर मग आता त्या गोष्टी आम्ही करतोय आणि हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. हे ट्रॅम.
तर आम्ही ते चालत आहोत ना, तर इथे एका साईडला रेस्टॉरंट वगैरे आहे आणि एका साईडला चर्च आहे. तर चर्च किती जुनं सुंदर आहे.
बघा, ही बिल्डिंग अगोदर दाखवतो आणि त्यानंतर चर्च दाखवतो. हे चर्च आहे.
आणि युरोपमध्ये ना चर्चची एक खासियत आहे, म्हणजे जे जेवढं जुनं असेल ना तेवढं ते अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि एवढं सुंदर दिसतं. आणि ते मेंटेन बघा, तुम्ही बघू शकता की ते मेंटेन ठेवलेलं आहे. एक गोष्ट आहे, जेवढ्या जुन्या गोष्टी असतील ना त्या मेंटेन ठेवतात.
सॉरी,
मला इथे जायचंय.
इथे राईट्स आहे. ओ येस,
आम्हाला एक राईड करायचं.
ओके. इथे टॅक्सी सुद्धा आहे, पण त्या टेस्लाच्या आहेत. टॅक्सी टेस्ला.
हो, नॉर्मल आहे ते, कॉमन आहे.
<laughs>
कुठे अगोदर मर्सिडीज आणि बीएमडब्ल्यू टॅक्सी होते, आता टेस्ला आहे, तर टेस्ला आता टॅक्सी करून टाकली. चला, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आहोत. मग तुम्हाला जे स्टोर्स वगैरे दाखवले ना, तर तिथूनच आता आम्ही हा रस्ता कंटिन्यू करतोय. आणि इतकं सुंदर आहे इथे पण वेगवेगळे स्टोर्स आहे आणि गर्दी किती तुम्हाला दिसत असेल नाही का. खरंच माझं म्हणणं आहे, जर तुम्ही युरोपमध्ये राहत असाल किंवा म्हणजे जे युरोपमध्ये राहत असेल जर्मनीला किंवा कोणी दुसऱ्या ठिकाणी, तर तुम्हाला जर या घेन सिटीला यायचं असेल तर मी खरंच रिकमेंड करेल तुम्हाला का या नक्की. वर्थ आहे येणं, बोट राईड करणं, चाळीस मिनिटाची राईड, त्याच्यामध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन सुद्धा मिळते आणि डिटेलमध्ये तुम्ही सगळं बघतात सुद्धा. आणि असं वेगवेगळ्या कंट्रीमध्ये सिटीज बघतो, पण खरंच मस्त आहे, सुंदर आहे एकदम.
हे सर्व म्हणजे खूप हाय एंड ब्रँड्स नाही आहे, पण जे नॉर्मल मिड रेंजचे ब्रँड ब्रँड्स आहेत ते सर्व आहेत. इथे जारा आहे, मागे एच एन एम होतं आहे, हे बी ब्रँड पण खूप चांगला आहे.
हो,
ओनली जसे म्हणजे गुची किंवा लुई विटॉन वगैरे त्यासारखे ब्रँड्स नाही आहे, पण नॉर्मल ब्रँड्स आहेत तिथे.
हम्म हम्म हो ना,
गर्दी किती पण बघा ना, लक्झमबर्गमध्ये एवढे लोक कधी दिसतील.
तेच मी जाक मगाशी सांगितलं, कधीच दिसणार नाही लक्झमबर्ग मध्ये, कधीच दिसणार लक्झमबर्ग मध्ये असे एवढे लोक दिसणारच नाही.
कोमलचा ब्रँड,
तेवढे पण शॉप्स आहे ना चॉकलेट्सचे आणि वॉफल्सचेच आहेत.
ते मागे जेली चॉकलेट्स आहे इथे
हा, इथे ते
त्याचं पण आहे.
पण.
असे क्यूब्स मध्ये, क्यूब्स नाहीये, असं पिरामिड सारखं बनवलेलं, कोन सारखं बनवलं.
सिलेंडर नाही, कोण कोण कोण
<laughs> ओके, कोण
इथे चॉकलेटचं शॉप आहे, तिथे आलो आहोत आम्ही. चला,
ते पण आपण आपल्या आवडीनुसार मिक्स करू शकतो ना?
हो, आवडीनुसार मिक्स करू शकतो इथे आणि ते पॅक करून द्यायचं.
ओके, घ्यायचं मग.
हो, आपण काय करू, पहिले बघून घेऊ आणि मग त्या साईडला पण आहे ते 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 स्टार तिथे आणि इथे सुद्धा पॅक सुद्धा आहे.
ओके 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 तर इथे पॅक्समध्ये आहे.
हे कसं वाटतं हा ना, ते फ्लेवर्स पण आहे आणि वेगवेगळे असे डिझाईन पण आहे.
छान आहे हे पण, त्यात वेगवेगळे फ्लेवर्स आहे. हे घेऊ शकतो.
किंवा हे आहे पण ब्राऊन याच्यामध्ये नाही पाहिजे, डार्क आहे खूप.
डार्क वाटतं ते. हे ट्रफल्स आहे, ते नाही को.
हां, आम्ही बघितलं इथे जास्त ऑप्शन आहे, आवडीनुसार घेऊ शकतो. तर मग आता ते घेते मी अगोदर इथे.
तर काहीतरी five point ninety euros per hundred grams आहे.
हो, हे पिस्ताशोचे आहे. चॉकलेट्स तर घेतलेले आहे आम्ही. आणि या घराबद्दल मी म्हणत होते, या जो खूप शो ऑफ करत होता का मी खूप श्रीमंत आहे, तर हे समोरून असं दिसतंय बघा,
एकदम कॅसल सारखे बांधले त्याने.
एकदम असं मजबूत आहे.
<laughs>
तीनशे चारशे वर्षापूर्वीचा असेल आराम.
हो.
चल बेला फिरू. निघालो आम्ही जस्ट आणि आम्हाला ही गेंट सिटी खूप आवडली, खूप मस्त होती. आम्ही सर्वांनी खूप एन्जॉय केलं आणि थोडीफार जी माहिती होती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.